नमस्कार, मी Suvarna Deshmukh आपल्या एका मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी बनवलं आहे मस्त असं चिकन कलेजी आणि टिट्टा अशी मिक्स ग्रेव्ही बनवलं आहे. त्याच्यासाठी मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलं आहे, दोन टॅमॅटोची पेस्ट करून घेतलं आहे आणि दोन कांद्याची पेस्ट करून घेतलं आहे. असं सर्व पेस्ट म्हणून मी बनवणार आहे मस्त असं ग्रेव्ही. बघा, मी पहिले गॅस पेटवून एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलंच गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे कांद्याची पेस्ट. कांद्याची पेस्ट चांगलीच परतून घ्यायची. गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायचे. दोन मिनटे याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ती चांगलीच शिजेल. दोन मिनटानंतर जर बघितलं, बघा आपला कांद्याचा कलर मस्त असं गुलाबी झाला आहे, म्हणजे आपली पेस्ट चांगलीच अशी शिजली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट. ह्याला पण आपल्याला चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टॅमॅटोची पेस्ट. ह्याला पण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा, कांदा आणि टॅमॅटो मी कच्चंच फ्रा वाटलेलं आहे, म्हणून त्याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायला लागेल. बघा, आता आपला कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण सर्व मस्त असे शिजलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार सर्व मसाले घालायचे आहेत. जसं मी इथे घरचा मसाला घातला आहे, त्याच्यानंतर काश्मीरी चिल्ली पावडर, हळद, गरम मसाला आणि चवीपुरता मीठ घालायचं आहे. चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ते चिकन कलेजी कलेजी जी आहे ती मी गरम पाण्यामध्ये जरा चांगलं असं धुवून घेतलं आहे. गरम पाण्यामध्ये धुतल्याने कलेजीचा वास येत नाही. ह्याला आपल्याला चांगलंच मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे, आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून. चांगलं याला मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याला बारीक गॅसवरती शिजवायचं आहे, पण याला झाकून ठेवायचं कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं. बघा, वीस ते पंचवीस मिनटानंतर बघितलं मस्त आपला काय झालेलं आहे, थोडंसं असं ग्रेव्ही पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं सुकं खोबरं मी भाजून वाटलं आहे हे घालूया. थोडंसं चिकन मसाला घालायचा आहे, पुन्हा थोडंसं पाणी घालते, पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा याला आपण पाच मिनटातच झाकून ठेवूया. बघा, मस्त आपलं आता कलेजी चिट्टा झालेलं आहे, मस्त ग्रेव्ही अशी रेडी झालेलं आहे. खायला खूपच टेस्टी मस्त लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. वरून मस्त असं आपण बघा डिशमध्ये भरून कोथिंबीर घालूया. आपली कलेजी चिट्टा रेसिपी रेडी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसंच सबस्क्राईब करायला विसरू